रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सह्याद्रीत जे नाचणीची रोप लावणं असतं ते आपण पाहणार आहे. तर असे रोप लावणं नाचणी करत असताना अगदी खूपच नाचावं लागतं त्याला. अशा पद्धतीनं आपण पहिलं जे काय वावर तयार केलेलं आहे त्याच्यात सऱ्या कराव्या लागतात आणि जे आपला तरवा आहे तो तरवा काढून त्याच्या अशा पेंड्या बांधून ह्या पेंड्या अगदी आपल्या सरीत त्या पसरून ठेवाव्या लागतात. हा जो तरव्याची जी ही पेंडी आहे, ही पेंडी आपण आता या सऱ्यांच्यामध्ये त्याला आपण अशा पद्धतीनं टाकून घ्यायचा आहे आणि हाच नाचणा आपल्याला नंतर आपल्याला जो पिकल्यानंतर आपण काढणार आहे हे पाह पाहायचं आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीनं हा आरोग्यदायी नाचणा सह्याद्रीत तयार होतो आणि त्याचे आयुर्वेदिक उपचार सगळ्यांना ज्ञात आहेत. नाचणा आपल्याला का गरजेचा आहे तो. तर अशाच पद्धतीनं एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.